पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते Surat डायमंड बोर्सचं उद्घाटन होणार आहे आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी Surat मध्ये सकाळी नऊ वाजता दाखल होतील. पंतप्रधानांसोबत अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल सोबतच Gujrat चे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांची देखील उपस्थिती असेल. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. अभिषेक, या Surat डायमंड बोर्सवरून महाराष्ट्रामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. आजचा कार्यक्रम नेमका कसा असेल आणि त्याचे महाराष्ट्रात कसे पडसाद उमटतील?
प्रज्ञा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Surat च्या दौऱ्यावर आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे यामध्ये ते Surat आंतरराष्ट्रीय जे विमानतळ आहे, जे दोन दिवसापूर्वीच आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून नोटिफाय झालेलं आहे, त्याच्या टर्मिनलच्या जी बिल्डिंग आहे त्याचं देखील उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर Surat डायमंड बोर्स जे साडेतीन हजार कोटी खर्च करून संपूर्ण ज्या इमारती बांधण्यात आलेल्या आहेत त्यावरनं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये देखील रणकंदन आपल्याला पाहायला मिळालेलं होतं, ज्यामध्ये वल्लभभाई लखानी सारखा मोठा हिरा व्यावसायिक जो आहे तो संपूर्णपणे आपल्याला Surat मध्ये स्थलांतर झाल्याचं दिसतं आहे, ज्यामध्ये सतरा हजार कोटींच्या जवळपास हा संपूर्ण उद्योग त्यांचा होता. त्यामुळे एकूण मोठ्या प्रमाणात या संदर्भात टीका देखील आपल्याला होताना पाहायला मिळालेली होती. त्यामुळे संपूर्ण हा परिसर कसा असणार आहे हे देखील आपण या संदर्भात दाखवणार आहोत. पंतप्रधान यांच्यासोबतच अर्थमंत्री निर्मला सीतारामन असतील, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे असतील, आनंदीबाई पटेल असतील, Gujrat चे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल असतील, हे देखील आपल्याला या कार्यक्रमामध्ये हजर राहताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकूणच या संदर्भात आता मोदी काय भाष्य करता आहेत का हे बघणं महत्त्वाचं असेल. एकूण महाराष्ट्र आणि मुंबई, मुंबईचं कुठेतरी महत्त्व कमी करत आहे अशा प्रकारची टीका जी आहे ती होताना पाहायला मिळालेली होती. त्याला काही उत्तर देतात का हे बघणं महत्त्वाचं असेल.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.